गणरायाला जामखेडकरांचा जल्लोषात निरोप, आठ तासांची भव्य विसर्जन मिरवणूक, ढोल ताशांचा गजर. जामखेड शहर गणरायाच्या जयघोषाने दणाणून गेले. अनंत चतुर्दशीच्या दिवशी तब्बल आठ तासांच्या भव्य विसर्जन मिरवणुकीत ढोल ताशांचा गजर, गुलालाची उधळण आणि भक्तिमय उत्साह पाहायला मिळाला. मागील अकरा दिवस भक्तिरसात न्हालेल्या भाविकांनी आपल्या लाडक्या बाप्पाला जल्लोषात निरोप दिला. सार्वजनिक गणेश मंडळांच्या ट्रॅक्टर, टेम्पो व सजवलेल्या रथांमधून सजवलेल्या मूर्ती, विद्युत रोषणाई आणि गुलालाने नटलेले रस्ते हे दृश्य जामखेडकरांसाठी अविस्मरणीय ठरले. विसर्जन मिरवणुकीत चव्वेचाळीस शहरातील व ऐंशी ग्रामीण मंडळांनी सहभाग नोंदवला. अखेरचे विसर्जन मध्यरात्री बारा वाजून पाच मिनिटांनी झाले. संघर्ष मित्र मंडळाची भजन कीर्तनासह शांततेत काढलेली मिरवणूक सर्वांचे आकर्षण ठरली. दरम्यान दोन मंडळांमध्ये किरकोळ बाचाबाची झाली, पण पोलिसांच्या दक्षतेमुळे कोणताही अनुचित प्रकार घडला नाही. पोलीस निरीक्षक दशरथ चौधरी यांच्या नेतृत्वाखाली पोलिसांचा चोख बंदोबस्त ठेवण्यात आला. यावेळी जिल्हा पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांनी जामखेडला भेट देऊन विसर्जन मार्गाचा आढावा घेतला. त्यांनी सार्वजनिक गणेश मंडळ पदाधिकारी व शांतता कमिटी सदस्यांना भेटून धार्मिक सलोखा राखण्याचे आवाहन केले. गणेश भक्तांसाठी स्वागत कक्ष उभारले. नगरसेवक अमित चिंतामणी मित्र मंडळ, आदर्श फाउंडेशन, माजी नगराध्यक्ष विकास राळेभात यांच्या वतीने विविध गणेश मंडळांचा सत्कार करण्यात आला. यावेळी प्राध्यापक मधुकर राळेभात, शरद कारले, भगवान मुरुमकर, पवन राळेभात, प्रदीप टापरे, संपत राळेभात, महेश निमोणकर, अमोल गिरमे, आकाश बाफना यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. गुलालाने नटलेले रस्ते, ढोल ताशांच्या गजरात नाचणारे तरुण, भगव्या टोप्या व पट्ट्यांनी सजलेले भक्तांचे लोंढे यामुळे संपूर्ण जामखेड गणेशमय झाला होता. शेवटी गणेश विसर्जन नगर परिषदेने केलेल्या कृत्रिम कुंडात व नागेश्वर नदीवरील बंधाऱ्यावर पार पाडण्यात आले. गणरायाला अशा भक्तिमय वातावरणात निरोप देताना जामखेड शहरात श्रद्धा, भक्ती आणि सलोख्याचे दर्शन घडले.
श्री गणेशोत्सवाचा आज शेवटचा दिवस आहे. आज श्री गणेशाचं आपण आज विसर्जन करतो आहोत आणि या निमित्तानं जामखेड एक महत्वाचं असं शहर आहे ज्या ठिकाणी आज विसर्जन होणार आहे. आम्ही या ठिकाणी येऊन एकंदरीत जे काही नियोजन आहे, बंदोबस्त आहे किंवा विसर्जन मार्ग आहे किंवा कशा पद्धतीने नियोजन केलेलं आहे याचा आढावा घेतला आणि इथले काही जे प्रतिष्ठित नागरिक आहेत, मंडळाचे पदाधिकारी आहेत, यांच्याशी पण वार्तालाप केला. त्यांच्याकडनं म्हणजे काही की त्यांच्या काही अडीअडचणी आहेत त्या समजून घेतल्या. एकंदरीत म्हणजे एक आम्हाला खात्री आहे की यावर्षीचे जे एक गणपती विसर्जनाच्या मिरवणुका आणि एकंदरीत जे आहे तर ते उत्साहामध्ये आणि शांततामय मार्गानं निश्चितच पार पडतील. या निमित्तानं जामखेडवासियांना म्हणजे श्री गणेशोत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा.
माझ्या गणेश भक्तांना च्या विसर्जन मिरवणुकीच्या निमित्तानं महाराष्ट्र राज्याचे सभापती माननीय प्राध्यापक राम शिंदे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली अमित भाऊ चिंतामणी मित्र मंडळाच्या वतीनं आज सर्व गणेश भक्तां गणेश भक्त मंडळाचे सर्व अध्यक्ष, उपाध्यक्ष, सर्व अमित भाऊ चिंतामणी आणि त्यांचा सत्कार समारंभ अमित भाऊ चिंतामणी मित्र मंडळाच्या वतीने संपन्न होत आहे.
आज या ठिकाणी सालाबादप्रमाणे अनंत चतुर्थीच्या या ठिकाणी सुरू असलेल्या मिरवणुकीच्या जामखेड शहरामध्ये उत्साहात या ठिकाणी आम्ही स्वागत केलेलं आहे. जामखेड तालुका, जामखेड शहर भारतीय जनता पार्टीच्या वतीने तसेच आमचे मित्र नगरसेवक अमित चिंतामणी यांच्या सहकार्याने या ठिकाणी आम्ही विसर्जन मिरवणुकीचे अध्यक्ष, उपाध्यक्ष यांचा यथोचित सन्मान करून या ठिकाणी सर्वांना आनंद चतुर्थीच्या शुभेच्छा देणार आहोत. मी आ- आजच्या या ज्या आनंद चतुर्थीच्या मिरवणूक जी उत्साहात पार पडली, या या मिरवणुकीमध्ये जामखेड शहरामध्ये कुठलाही गडबड गोंधळ न होता सर्व मंडळाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष यांनी पार पडली, त्याबद्दल सर्वांना आनंद चतुर्थीच्या शुभेच्छा देतो.
आज अ, अनंत चतुर्दशी या निमित्ताने जामखेड शहरात व तालुक्यात अत्यंत शांततेत गणपतीचं विसर्जन होत आहे. तरी मी या निमित्तानं सर्व सार्वजनिक गणेश मंडळांना असं आवाहन करेन की गणेश विसर्जन करताना पारंपरिक वाद्याचा वापर करून, जेणेकरून डीजेचा वापर टाळून, ज्या पद्धतीनं डीजेचे दुष्परिणाम, जे कानाला त्रास होणं किंवा लेझर लाईटने डोळ्याला त्रास होतो, त्यामुळं सर्व मंडळांनी पारंपरिक वाद्याचा वापर करून गणेश विसर्जन करावं व प्लॅस्टिकचा वापर टाळून नैसर्गिक फुलांचा वापर केला तर ते अतिशय चांगलं राहील व निसर्गाचा ऱ्हास देखील होणार नाही. मी सर्व गणेश मंडळांना विसर्जनानिमित्त असं आवाहन करतो की सर्वांनी पारंपरिक पद्धतीनेच गणेश विसर्जन करावं, एवढं बोलतो, थांबतो.
आज जामखेड शहरामध्ये गणेश उत्सव दोन हजार पंचवीस हा मोठ्या उत्साहामध्ये पार पडत आहे. या उत्साहामध्ये जामखेड शहरातील जवळपास पन्नास ते पंचावन्न गणेश उत्सव समितीने सहभाग घेतला आहे. आम्ही या ठिकाणी शेवटचे तीन दिवस नववा, दहावा आणि अकरावा असे सर्व गणेश मंडळाचे स्वागत व सर्व अध्यक्ष, उपाध्यक्ष, सन्माननीय सदस्य यांचं सन्मान करण्यासाठी आज आम्ही या ठिकाणी आदर्श फाउंडेशन व आकाश बाफना मित्र परिवार आमचा सर्वच सर्वांमार्फत आम्ही या ठिकाणी स्वागत ठेवलं आहे. एक गणेशोत्सव साजरा करण्यासाठी खूप मोठं कष्ट लागतं. अध्यक्ष, उपाध्यक्ष, सर्व सदस्यांनी या गणेश उत्सवामध्ये खूप कष्ट घेतले असतात.
गणपतीची अकरा दिवस निस्वार्थपणे सेवा करणारे सर्व गणेश उत्सव आज जामखेडमध्ये मोठ्या उत्साहात पार पडले आहे. कोणत्याही गोष्टीचं गालबोट न लागता अत्यंत शांततामय व विचार विनिमय करून हा उत्साह मोठ्या उत्साहात पार पडला आहे. मी सर्व गणेश भक्तांचे व जामखेडमधील सर्व पदाधिकाऱ्यांचे या ठिकाणी मी हार्दिक आभार करतो आणि आदर्श फाउंडेशनतर्फे सर्व जामखेडवासियांना गणेश उत्सवाच्या शुभेच्छा देतो. धन्यवाद.
उत्सव संस्कृतीचा, उत्सव परंपरेचा सार्वजनिक गणेश उत्सव दोन हजार पंचवीस या वर्षीच्या गणेश उत्सवाचा विसर्जन मिरवणूक सोहळा आज मुख्य मिरवणूक मार्ग छत्रपती शिवाजी महाराज पेठ येथून होत आहे. यासाठी सर्व मित्र परिवाराच्या वतीनं सर्व गणेश भक्तांचं, गणेश मंडळांचं या ठिकाणी स्वागत करण्यासाठी आमचे नेते, मार्गदर्शक आदरणीय नामदार प्राध्यापक राम शिंदे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती शरददादा कारले पाटील यांच्यासह सर्व मान्यवर या ठिकाणी मोठ्या संख्येनं उपस्थित आहेत. सर्व गणेश भक्तांचा आनंद द्विगुणित करण्यासाठी या ठिकाणी सर्व गणेश मंडळाचं स्वागत मान्यवरांच्या हस्ते या ठिकाणी गेली अकरा वर्षापासून होत आहे. असाच विसर्जन मिरवणूक सोहळा निर्विघ्नपणे पार पडो अशी गणरायाचरणी प्रार्थना करतो व माझ्या सर्व मित्र परिवाराच्या वतीने गणेश भक्तांना त्या ठिकाणी शुभेच्छा देतो आणि गणपती बाप्पांनी पुढच्या वर्षी लवकर यावं अशी या ठिकाणी प्रार्थना करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
प्रतिनिधी नासिर पठाण, जामखेड. अधिक माहितीसाठी Star India one news पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.